अंबरनाथमध्ये अंमली पदार्थांच्या विक्रीचा पर्दाफाश करत पोलिसांनी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केला या कारवाईत गांजा कोरेक्स बटन गोळ्या सोल्यूशन असे अंमली पदार्थ पोलिसांनी जप्त केले अंबरनाथ पश्चिमेच्या स्टेशन रोडवरील भगतसिंग नगरमध्ये ही कारवाई करण्यात आली या परिसरात काही घरांमध्ये अंमली पदार्थांची विक्री सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती त्यानुसार एसीपी शैलेश काळे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे आणि डीबी पथकाचे प्रमुख विजय काजारी यांनी पोलीस पथकासह या परिसरात छापमारी केली या कारवाईत गांजा कोरेक्स कप सिरप गुंगीसाठी वापरल्या जाणाऱ्या बटन गोळ्या सोल्युशन असे अमली पदार्थ जप्त करण्यात आले या प्रकरणी तीन महिला आणि दोन पुरुषांवर एन डी पी एफ कायद्यान्वे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळी यांनी दिली आहे अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमधील भगतसिंग नगर या परिसरामध्ये आंबली पदार्थ विकत असल्याची गोपनीय माहिती आमच्या अंबरनाथ पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय श्री किशोर शिंदे यांना प्राप्त झाली होती त्या कारवाई गोपनीय माहितीच्या अनुषंगानं आम्ही अंबरनाथ डिव्हिजन आणि उल्हासनगर डिव्हिजन या ठिकाणचे जे डी बी पथकं आहेत त्या डी बी पथकांना वेगवेगळ्या मार्गावरून त्या ठिकाणी छापा कारवाई करण्यासाठी पाठवलं होतं सदर ठिकाणी आम्हाला काही प्रमाणात गांजा आ, काही कोरेक्सचे औषध आणि गोळ्या मिळालेल्या आहेत त्या अनुषंगानं गुन्हा दाखल आहे त्याचा अधिक तपास चालू आहे त्यामध्ये अद्यापर्यंत तीन महिला आणि दोन पुरुष यांना यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूब वर सब्सक्राइब करा एकमत न्यूज शपर्क साधना सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या चारमांका कॉल करा बारे एकमत न्यूज